झाले बाई कामं. मॅडम, कामं गिमं झाले, जाऊ का आता घरी?
कपडे वगैरे झाले का?
हो मॅडम, झाले ना.
ठीक आहे, जा मग.
मॅडम, माय एक काम करान काय?
कोणतं?
मला 1000 रुपये पाहिजे होते.
काय गं, मागच्याच हप्त्यात तर तू पगार उचलला होता, आता कशाला पाहिजे तुला पैसे?
अहो मॅडम, माझ्या बहिणीची शाळा चालू झाली, तिच्यासाठी पुस्तक अन ड्रेस घ्यायचा होता, तर गरज पडली होती मला 1000 रुपयाची.
एवढ्या मोठ्या पैशाचं का केलं तू? मागच तर पगार उचलला होता तू, पैसे खर्चही केले का तू एवढ्या लवकर?
हो मॅडम, माझ्या आईची तब्येत लई खराब आहे, तिच्या दवाखान्याले, तिच्या औषधीलेच लय पैसे लागून राहिले.
नाही नाही, तुमची नेहमीचेच नाटक आहे. आता नाही माझ्याकडे पैसे वैसे, मी नाही देत आता पैसे, मग देणार पुढच्या महिन्यात.
बरं मॅडम, येतो मग. काय करू आता, बहिणीचे पुस्तकही आणायचे आहे, मॅडमही नाही म्हणते पैशासाठी. आता कोणाला मागू? मॅडमची अंगठी होय. चल मॅडम. परवाच्या दिवशी मॅडमची अंगठी हरपली होती, ते हेच आहे वाटते. चल मॅडमले देऊन ये. जाऊ दे, तशाही त्या मॅडम मला 1000 रुपये देत नव्हत्या. सोन्याची अंगठीच असं नाही, माझ्या बहिणीचे पुस्तकही होऊन जातील याच्यात आणि आईचा दवाखानाही होऊन जाईल. जाऊ दे, मी चोरी थोडी केली, मला सापडली, सापडलेली वस्तू घेता येते.
It's the motherfucking D-O-double-G.
Madam, हे सोन्याची अंगठी आहे, मला विकायची होती, तुम्ही घेता का?
घ्यायची आहे? सोन्याची आहे ही?
का हो बाई, हे तूच आहे ना की कोणाची चोरून गिरून आणली?
नाही नाही हो बाई, हे माईच आहे. मी कशाला चोरून आणू?
मला तर नाही वाटत बाई त्याजवळ एवढं मोठं सोनं असन म्हणून.
नाही हो बाई, हे माईच आहे. तुम्हाला घ्यायचे असेल तर घ्या हो काकू, नाहीतर राहू द्या मग.
अरे पोरी, मी तुले कुठेतरी पाहिल्यासारखं वाटून राहिलं. कुठं पाहिलं गड्या? हां, तू आमच्याच कॉलनीत त्या ताईकडे काम करते ना?
नाही हो, नाही हो काकू.
चाल त्यांच्याकडे चाल पहिले.
नाही नाही नाही.
नाही नाही, चाल त्यांच्याकडे.
नाही हो काकू, असं काही नाही आहे.
नाही, चाल.
काकू सोडा हो काकू, मला
इथंच घर, इथंच घर आहे त्यांचं, चाल.
ओ नाही हो काकू, मला लय काम आहे काकू घरी.
इथंच चाल पहिले, त्यांना विचारू आपण.
काकू,
तुझ्याजवळ ही अंगठी आली कशी?
ओ काकू, तुम्हाला नसन घ्यायची तर राहू द्या, मला लय काम आहे घरी.
तू चाल पहिले. चल लवकर.
ओ नाही हो काकू, सोडा हो काकू.
अहो ताई, ताई घरी आहे का?
का झालं काकू?
अहो ताई, तुमच्या घरी ही कामाले असते ना?
हो, आताच तर गेली आहे माझ्या घरून काम करून. काय केलं ना आता?
दाखव की इकडे, ते अंगठी दाखव इकडे. थांब. अहो ताई, ही अंगठी तुमची आहे का?
अरे हो, हे तर माझीच आहे. कुठं सापडली तुम्हाला?
ओ बाई, हे पोरगी आलती माझ्याजवळ अंगठी इकायला. मला संशय आला, कारण मी तुमच्या घरी इले काम करताना पाहिलं होतं. हिच्याजवळ कसं एवढं मोठं सोनं, म्हणून मी तिले ओढत घेऊन आली. बघा किती चोट्टी आहे हे पोरगी.
ओ नाही हो मॅडम.
बापरे, परवाच्या दिवशीच ही माझी अंगठी दिसत नव्हती. नेहा, तू नेली होती?
नाही नाही हो मॅडम, मी नाही चोरली हो मॅडम तुमची अंगठी. खरंच हो मॅडम, माझा विश्वास करा, मी नाही चोरली तुमची अंगठी. खरंच नाही चोरली.
मॅडम, विश्वास नाही करायचा अशा पोरीवर.
ओ मॅडम, मी खरं खरं सांगते तुम्हाला, मी चोरली नाही हो तुमची अंगठी मॅडम. मी आज काम करून चालली होती तर मला ह्या पायरीवर सापडली मॅडम तुमची अंगठी. खरंच हो मॅडम, मी चोरी नाही केली.
ओ बाई, सापडली तर मग देऊन काऊन नाही दिली? अशी तिकडे नेऊन विकून कशी राहिली होती?
मॅडम, खरंच मी चोरी नाही केली हो मॅडम. ओ मॅडम, माझी आई खूप आजारी आहे हो मॅडम, आणि माझी बहीण पण शिक्षणाची आहे. तिला ड्रेस घ्यायचे आहे, तिला पुस्तकं घ्यायचे आहे. आताच तिची शाळा चालू झाली. माझ्या मागे खूप टेन्शन आहे हो मॅडम. मी या मॅडमला पैसे पण मागितले होते, 1000 रुपये, मला काम आहे म्हणून, पण या मॅडमने दिले नाही मला पैसे.
मॅडमनं दिले नाही? 1000 रुपयाची तर गोष्ट होती. तू मागितलेच नसेल ना बाई?
नाही हो मॅडम, माझा विश्वास करा, खरंच मी त्या मॅडमला पैसे मागितले होते.
हो, मागितले होते तिनं मला, पण मला काही विश्वास वाटलाच नाही, कारण की मी आताच तर दिले होते तिला पैसे. एवढ्या पैशाचं का करते ते?
हो का? 1000 रुपये मागितले होते.
नाही नाही, तिची मजबुरी खरोखर वाटते. तिच्या डोळ्यातले अश्रू सांगतायत ती खोटं नाही बोलत आणि तिनं चोरी पण नसेल केली. माझंच चुकलं. पण तरी पण ती वस्तू त्यांची होती ना, त्यांना देऊन टाकायची होती बेटा. त्यांना सांगायचं होतं परत.
चुकलो मॅडम, माझं मजबुरीच्या भरात मी हे काम केलं.
ठीक आहे बेटा.
हो, ते खरंच बहुत इमानदार, माझ्याकडे 2-3 वर्षापासून काम करताय. माझंच चुकलं, मी ना इमानदार व्यक्तीवर विश्वास ठेवायला पाहिजे होता.
माफ करा मॅडम, माझं पण चुकलं. मी याच्या पुढे अशी कधीच चूक करणार नाही.
हो काकू, माझं पण चुकलं. मी ना तिला पैसे देऊन द्यायला पाहिजे. ये नेहा, मी तुला पैसे देतो.